चला तर आज आपण गाड्यावर भेटते तशी बटर टाकून पावभाजी बघूया, ते पण कोल्हापूरच्या प्रतिभाच्या पद्धतीने. चला हे बघा, दिसायला तरी कसलं भारी दिसते ना, चवीला पण छान झालं. तर इथं मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातलं. तुम्ही म्हणाल ताई बटरमधली पावभाजी म्हणते, गाड्यावर भेटते तसं म्हणते आणि तेल घातलं असं कसं?
रुको जरा, सबर करो.
तर इथं मी तेलाचा गॅस बारीक केला आणि हे दाखवते. इथं मी कुकरमध्ये जेवढ्या आहेत नाही तेवढ्या भाज्या सगळ्या घातलेल्या आहेत. दुधी भोपळा, गाजर, बटाटा, वांग, हिरव्या मिरच्या दोन आणि फ्रोझन मटार हे हळद आणि मीठ घालून सात आठ कुकरला शिट्ट्या करून घेतल्या. तोपर्यंत माझ्या लक्षात आलं मी दुपारीच कांद्याची पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट कनी करून ठेवली होती, तर ती फ्रीजमधून मी बाहेर काढून घेतली आणि हे उकडलेल्या सगळ्या भाज्या कनी स्मॅश करून घेतल्या. तोपर्यंत तेल पण आपलं तापलं होतं, त्यात थोडंसं जिरं टाकलं आणि आलं लसूण मी वाटून घेतलं होतं ते टाकलं. त्यानंतर कांद्याची पेस्ट टाकली, कांद्याची पेस्ट कलर येईपर्यंत तेलावर परतली. त्यानंतर टोमॅटोची प्युरी टाकली आणि मस्तपैकी झाकण ठेवून दोन चार मिनिट असं तेलावर परतून घेतलं. त्यानंतर मा आमची कोल्हापूरची चटणी टाकली, मीठ टाकलं. मीठ आपण अगोदरच टाकलेलं आहे, त्यानुसार आता टाकायचं. त्यानंतर पावभाजी मसाला, गरम मसाला टाकला, हे सगळं एकत्र केलं आणि झाकण ठेवून दोन चार मिनिट परत ठेवलं. हे बघा अशा पद्धतीने मसाला भाजल्यानंतर आपण जे कुकरमध्ये स्मॅश केलेल्या भाज्या त्या सगळ्या घालायच्या. पाणी घालायचं जितकं तुम्हाला घट्टसर ग्रेव्ही पाहिजे असेल तितकी. हे बघा ह्याला छानपैकी मोठ्या गॅसवर आता उकळी आणायची. मस्तपैकी असंच थोडंसं असं पातळ ठेवायचे, कारण मी तुम्हाला गाड्यावर भेटते तशी पावभाजी सांगितलेली आहे, तशा पद्धतीनंच आपण घरच्या घरी करायचे. तर मी कढई बाजूला ठेवली, इथं तवा ठेवला, तव्यामध्ये बटर घातलं. आपल्याला जेवढी भाजी टाकायची तेवढी टाकली. इथं मी एका माणसाला पुरेल इतकी मी पळीनं भाजी टाकून घेतली आणि मोठ्या गॅसवर याचं सगळं कणी तव्यावर असं परतून घ्यायचं. मस्तपैकी दोन ते तीन मिनिट असं मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं, म्हणजे गाड्यावर भेटते तशी चव येते. त्यानंतर वरून आणि बटर घालायचे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायची. थोडीशी भाजी आपल्या तव्यामध्ये शिल्लक असतानाच आपण जे पाव आणलेला आहे तो पण मधून कणी हातानंच असा कट करून घ्यायचा आणि त्या भाजीवर पालती घालायचा, म्हणजे आपण गाड्यावरची पावभाजी भेटते तसं वाटते. तर थोडासा भाजल्यानंतर हे बघा पावभाजी, लिंबू, वरून कोथिंबीर टाकायची. झाली की नाही भन्नाट अशी पावभाजी तयार.